शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवनचरित्रावर आधारित ठाकरे या चित्रपटाचं पूर्व भागातील पद्मा चित्रमंदिरात महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीनं जोरदार स्वागत करण्यात आलं.
ठाकरे या चित्रपटाचा पहिला शो पूर्व भागातील पद्मा चित्रमंदिरात दुपारी सव्वा बारा वाजता प्रदर्शित करण्याचं जाहीर करण्यात आलं होतं. त्यानिमित्तानं महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीनं प्रदेश सरचिटणीस विष्णू कारमपुरी यांच्या नेतृत्वाखाली चित्रपटाचं जोरदार स्वागत करण्यात येऊन जल्लोष करण्यात आला. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या कटआउटला भव्य पुष्पहार घालण्यात आला. ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतषबाजीत शिवसैनिक आणि कामगार बंधू भगिनींनी भगव्या टोप्या परिधान करत हातात भगवे झेंडे घेऊन घोषणाबाजी केली. या प्रसंगी जमलेल्या सर्वांना मिठाईचं वाटप करण्यात आलं. सुमारे दोनशे शिवसैनिक आणि नागरिकांना कामगार सेनेच्या वतीनं तिकिटांचं मोफत वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला दशरथ नंदाल, श्रीनिवास चिलवेरी, विठ्ठल कुऱ्हाडकर, किसन गाजे, गुरुनाथ कोळी, प्रशांत जक्का, श्रीहरी साका, श्रीनिवास बोगा, श्रीनिवास यनगंटी, बिपिन साबळे, शुभम कारमपुरी, अजय कारमपुरी, सतीश बागडे, नवीन गजेली, नागार्जुन कुसूरकर, सुनीता चिलवेरी, रेखा अडकी, सोनम जगताप, अर्चना चिलका, पप्पू शेख, रोहित अक्कलकोटे, सुदेश लोंढे, दत्ता खलाटे, राजू आवाल, प्रवीण हिरेमठ, किशोर गोपाळे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवनचरित्रावर आणि या समाजामध्ये जो समज आहे, शिवसेना म्हणजे एक हिंदुत्ववादी पक्ष म्हणून, जातीवादी पक्ष म्हणून ते पुसून काढणारा, तो पुसून काढ विचार पुसून काढणारा चित्रपट हा ठाकरे चित्रपट या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज प्रकाशित होत आहे, प्रदर्शित होत आहे. त्याचा या ठिकाणी सोलापूरमध्ये देखील आज या ठिकाणी प्रकाशित होत आहे. पहिला शो या ठिकाणी पद्मा चित्र मंदिर, पूर्व विभागातील नावाजलेला चित्रमंदिर या ठिकाणी प्रदर्शित करत असताना अत्यंत आम्हाला आनंद वाटतो. सोलापूर महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी या चित्रपटाचे स्वागत जल्लोष करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. या जल्लोषामध्ये पूर्व विभागातील नाही, संपूर्ण सोलापुरातील, संपूर्ण महाराष्ट्रातील लोकांनी हे सामील होऊन या चित्रपटाचा आम्ही महाराष्ट्र कामगार सेनेच्या माध्यमातून बीडी कामगारांना, यंत्रमाग कामगारांना एक किंवा दोन शो दोन शो मोफतमध्ये दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत.